राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचारानं आता गती घेतली. भाजपने देखील आजच्या जय श्रीरामचा नारा देत अ, बाईक रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलंय. काय सांगाल की दादा, आता राहुरीमध्ये प्रचाराला सुरुवात झाली, अ, कसं बघता या निवडणुकीकडे?
मला असं वाटतं की आमचे नेते स्वर्गीय कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये खरं या निवडणुकीची तयारी आम्ही केलेली होती, पण आज साहेब आमच्याबरोबर नाहीत. मला पूर्णपणे विश्वास आहे की जेवढं काम साहेबांनी या शहरासाठी केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून साहेबांनी जे उमेदवार निश्चित केले होते तेच अक्षय कर्डिलेंच्या माध्यमातून आपण महायुती या नात्याने राहुरीच्या जनतेपुढे जात आहोत आणि पूर्ण बहुमताने यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता राहुरीमध्ये येईल. मी लोकांना एकच विनंती करेल की जशी संधी तुम्ही कर्डिले साहेबांना दिली, राहुरीमध्ये गेले तीस वर्ष एकच घराण्याची सत्ता आहे. आज आमचे सगळे उमेदवार तरुण आहेत, सगळे उमेदवार होतकरू आहेत आणि या उमेदवारांकडे सत्ता मिळाल्यानंतर राज्यामध्ये असलेलं सरकार, केंद्रामध्ये असलेलं सरकार या दोन्हीही सरकाराच्या मदतीने पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये राहुरी शहराचा विकास हा कायम चालू राहील आणि अजून जलद गतीने राहुरी विकसित होईल <clears throat> ही माझी संकल्पना आहे.
अ, नगरपालिकेसाठी अ, प्रचाराचा कुठला मुद्दा असणार आहे?
विकास, मला असं वाटतं की माझ्या दृष्टिकोनातून या सगळ्या नगरपंचायती निवडणुकीमध्ये माझा एजेंडा फक्त विकासाचाच राहिला आहे. विकास सोडून दुसरा कुठलाही मुद्दा मी घेत नाही. जे काही प्रश्न राहुरीचे होते, ज्यावर वारंवार भाषणं व्हायचे, ते आपण सोडवलेले आहेत. यापुढे देखील राहुरीसाठी जे जे काम कर्डिले साहेबांनी आखलेलं होतं, जे जे स्वप्न कर्डिले साहेबांनी पाहिलेले होते, ते स्वप्नपूर्ती करायची जबाबदारी माझी आणि अक्षयची राहील आणि आम्ही ते पूर्ण आमच्या सांगता सभेमध्ये त्या सगळ्या गोष्टी सांगणार आहोत.
राहुरीच्या भवितव्यासाठी अ, कुठलं असं व्हिजन असणार आहे?
मला असं वाटतं की बेसिक गोष्टीच अजून पूर्ण झालेल्या नाहीत. राहुरीमध्ये मळहद्द आहे आणि गावठाण एक आहे. तर जे जे प्रश्न आज राहुरी शहरामध्ये क्रीडा संकुल असेल किंवा ग्रामीण रुग्णालय असेल किंवा तहसील इमारत जुनी झालेली आहे, पोलीस स्टेशन जुनं झालेलं आहे, या सगळ्या गोष्टींना शहर म्हणून राहुरीची ओळख व्हावी. नगर मनमाडचं काम अतिशय जलद गतीने आपण ट्रॅफिक डायव्हर्जन गेले तीन महिन्यापासून ट्रॅफिक डायव्हर्जन ठेवलेलं आहे. दुर्दैवाने कधी आपण याची जाहिरात करत नव्हतो. लोकांनी आंदोलनं केले, लोकांना त्याचा त्रास होता, आम्ही मान्य करतो. पण मला हेच जनतेला सांगायचं की आंदोलन करून कुठलाही प्रश्न सुटत नाही. सकारात्मकतेने सगळ्यांना विश्वासात घेऊन, त्या ठेकेदाराला विश्वासात घेऊन आज राहुरीमधला जो पॅच होता तो आपण खडीकरण करून घेतलेला आहे. तुम्ही आजही पहा, मागच्या तीन महिन्यापासून एकही हेवी ट्रॅफिक, आता मागच्या एक पंधरा दिवसापासून heavy traffic A one side चालू केलेली आहे, म्हणजे मनमाडकडून येणारी. या सगळ्या गोष्टींचं नियोजन करावं लागतं. हे काय नुसतं आंदोलन करून होऊ शकत नाही. तर रस्त्याचा त्रास सगळ्यांना आहे.
मला असं वाटतं की हा ठेकेदार त्या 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 गतीने काम करतोय, याला पूर्ण प्रशासनाचं सहकार्य आहे आणि हे काम आता पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. जो काही त्रास झाला असेल तो सगळ्यांनाच झालाय, आम्हालाही होतो, आम्ही देखील त्याच रस्त्याने येतो आणि जनतेच्या भावनेशी आम्ही संमत आहोत. आम्ही कोणा म्हटलो नाही की या रस्त्याचा त्रास नाहीये, तर नगर मनमाड हा पूर्ण होणार, एकशे एक टक्के पूर्ण होणार आणि वर्षभरात पूर्ण होणार.
अ, कोल्हेंनी एक आरोप केले होते भाषणामध्ये की आका म्हणून कसं?
आता त्यावर मी काय बोललं पाहिजे, ज्यांना जे मांडायचंय ते मांडतात. एक गोष्टीचं मला वाटतं की सगळ्याच राजकीय लोकांनी विशेषतः लक्ष ठेवलं पाहिजे की आपण आरोप कोणावर करत आहोत, आपल्यापेक्षा तो व्यक्ती वयाने किती मोठा आहे, त्याचं योगदान काय आहे, जिल्ह्यासाठी काय आहे, तालुक्यासाठी काय आहे. आपण एका वडीलधारी माणसावर अशा प्रकारे आरोप करणं हे आम्ही सर्वजण राजकारणामध्ये असल्यामुळे आम्हाला ती चिखलफेक ऐकायची सवय झालेली आहे, आम्हाला काही नवं नाही आहे. आज एक जण व्यक्ती बोलले असतील, उद्या माझ्यावर भरपूर लोक बोललेत, पण जनता या सगळ्या दृष्टिकोनाकडून कसं पाहतील हे माझ्या हातात नाही. जनता काय या सगळ्या गोष्टीला स्वीकारते का, या आरोपाला स्वीकारते का, जनता खरंच हे आरोप स्वीकारतील का? आणि जनताच्या भावना जर दुखवल्या गेल्या किंबहुना जनतेला एखादी गोष्ट मान्य नसेल तर मग त्याचं ज्याला म्हणतो जनतेचा जो आपला मत मांडायचा अधिकार असतो तर ते मांडतात, परत मग त्याच्यावर काही ना परत चर्चा होत बसणार. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्याच राजकीय लोकांनी संयमाने घेतलं पाहिजे. आपण ठीक आहे, त्यांच्या वयामध्ये त्यांनी माझ्यावर टीका केली असती काय फरक पडला नसता, पण वडीलधारी मंडळीवर टीका करणं हे थोडंसं सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे. पक्ष एक आहे, भारतीय जनता पार्टीसाठीच आम्ही दोघंही काम करतोय आणि भारतीय जनता पार्टीसाठीच आम्ही काम करत राहणार आहोत. आमच्यासाठी मुख्यमंत्री सर्वे सर्व आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर ती गोष्ट झाली आहे, साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यामुळे आता त्याच्यावर वेगळी प्रतिक्रिया देण्याची मला आवश्यकता वाटत नाही.